उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रोहित पवार यांना उद्देशून भावकीचा विचार केला नसता तर रोहित तू आमदार झाला नसतास, असं वक्तव्य केलं.
भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास.
यावरून आता भाजपचे नेते विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी अजित पवारांवर निशाणा साधलाय. अजित पवार मला टॉर्चर करण्याचा प्रयत्न करत आहेत, असा आरोप राम शिंदेंनी केलाय. सभापती राम शिंदे हे दहीहंडीच्या निमित्ताने बारामती दौऱ्यावर होते. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी आरोप केले आहेत. तसेच अजित पवार शिळ्या कडीला ऊत का आणत आहेत, असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलाय. तसेच भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी या संदर्भात योग्य तो निर्णय घ्यावा, अशी मागणी राम शिंदे यांनी केली आहे. अजित पवार राहून राहून सांगत आहेत मी मदत केली तर मी कसं म्हणणार मदत नाही केली, असे देखील राम शिंदे म्हणाले. निवडणुकीच्या निकालानंतर दुसऱ्या दिवशी अजित पवारांनी साताऱ्यात यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतीस्थळावर बेटा मी आलो असतो तर तुझं काय झालं असतं, असे रोहित पवारांना उद्देशून वक्तव्य केले. तर अजित पवारांनी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी असं बोललोच नाही असे म्हणाले. पुन्हा काल त्यांनी कबूल केले. अजित पवार ते वक्तव्य करून सातत्याने मला टॉर्चर करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे अजित पवार राहून जाऊन सारख्या त्या शिळ्या कडीला ऊत का आणत आहेत, का कबुली देत आहे? महायुतीच्या घटक पक्षातील सर्वोच्च नेत्याने अशी भूमिका ती पण सार्वजनिक व्यासपीठावर मांडणे या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री आणि वरिष्ठ नेतृत्व चर्चा करू शकतात. मी अधिक काही बोलणार नाही, मात्र मी या सगळ्याचा बळी ठरलो आहे. 622 मताच्या फरकाने माझा पराभव झालाय. अशा पद्धतीचे वक्तव्य वारंवार करून अजित पवार मला टॉर्चर करत आहेत. सातत्याने मला नाउमेद करण्याचा प्रयत्न करत आहेत. महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी या संदर्भात चर्चा केली पाहिजे, असे राम शिंदे म्हणाले.
वारंवार अशा पद्धतीचं वक्तव्य करून ते टॉर्चर करतायत.